असं मत होतं की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सन्मानपूर्वक स्थान मिळालं पाहिजे. आजही माझं तेच मत आहे. मात्र दरम्यानच्या काळात प्रकाश आंबेडकरांनी ज्या तिरप्या चाली खेळलेल्या आहेत बुद्धिबळासारख्या, बुद्धिबळामध्ये उंट तिरप्या चालीने चालतो, त्यांनी ज्या तिरप्या चाली खेळलेल्या आहेत त्यावरून प्रकाश आंबेडकरांचा नेमका हेतू काय आहे अशी शंका अनेकांच्या मनात निर्माण झाली आहे. prakash Ambedkar नेमकं काय करतायत, त्यांना महाविकास आघाडीमध्ये यायचंय की नाही, ते उंबरठ्यावर येऊन सुद्धा आत का येत नाहीत आणि आत येऊन सुद्धा कधी कधी बाहेर का जात आहेत, ते आपल्या व्यासपीठावरून महाविकास आघाडीतल्या पक्षांवर जाहीर टीका का करतायत, आघाडीचा जो एक नियम असतो, जी नैतिकता असते ती पाळत का नाहीयेत, सतत महाविकास आघाडीवर दबाव टाकण्याचा ते का प्रयत्न करतायत, शेवटच्या क्षणी महाविकास आघाडी सोडून जाण्याचा तर त्यांचा विचार नाहीये का, असे असंख्य प्रश्न वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहेत. यामुळे आपल्या विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं, याचीही चिंता प्रकाश आंबेडकरांना दिसत नाहीये. आपण जे काय राजकारण खेळू ते लोक खपवून घेतील असं प्रकाश आंबेडकरांना वाटत असावं असं वाटतं. हे फार दुःखाचं आहे, हे दुर्दैवी आहे. प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रात नाव आहे ते आंबेडकर आहेत म्हणून, ते बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवतात म्हणून. परंतु त्यांनी चुकीचं राजकारण केलं तर जनता ते खपवून घेईल अशातली परिस्थिती आता राहिलेली नाही. जनतेलाही राजकारणातले बारकावे कळतात आणि बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर याच्यातला फरकही जनतेच्या नीट लक्षात येतो. त्यामुळे prakash Ambedkar हे जे राजकारण करतायत ते केवळ महाविकास आघाडीच्या समर्थकांना पसंत नाही असं नाहीये, तर वंचित बहुजन आघाडीतल्या अनेकांना हे राजकारण पसंत नाहीये. एक काय तो निर्णय.